नमस्कार, मी विनोद चौगुले. मी नावेलिम साऊथ गोवा मडगावमध्ये राहतो. माझ्या घरामध्ये पैसे भरपूर यायचे माझ्याकडे, पण पैसे असे राहत नव्हते, काही ना काहीतरी खर्च व्हायचं. जे आले पैसे ते काही आरोग्यासाठी, काही कोणाला दिलं तर ते परत देत नव्हते. मित्रांना असं दिलं तर त्याने घेतलेले परत वेळेवर द्यायचं नाही, त्यामुळे असं सगळे होत होते. पण सरळ वास्तू केल्यामुळं ते व्यवस्थित होऊन आता बॅलन्स होऊन मला अचानक धनलाभ पण झालेला आहे. त्याच्या माझे मुलगी करायचे, पण मुलगा जरा हुशार होता, पण तो कॉन्सन्ट्रेट करत नव्हता अभ्यास. त्याच मेमरी पॉवर वगैरे चांगला आहे, पण तो स्टडीमध्ये कॉन्सन्ट्रेट करत नव्हता. मग सरळ वास्तू केल्यामुळं पण त्याच्यात कॉन्सन्ट्रेशन झालं आणि आम्ही त्यांना सांगितलं की बाबा हे तुझी दिशा आहे, इथं करायचं. मग त्याने पण जाणून त्या जागेच बसून अभ्यास करतात, त्यामुळं त्याच्यात पण इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे खूप. मला कंपनीचं ताण एवढं पडायचं की मी कंपनीत पण चिडचिड व्हायचं, ते कामगार आहेत त्यांच्याबरोबर पण चिडचिडपणा करायचो, पण तेचच इफेक्ट मला घरी पण व्हायचं. मी घरी पण आल्यावर शांत डोकं होत नव्हतं तिथं कंपनीचंच, त्यामुळे घरी पण मी मिसेसला चिडचिड करायचं, हे केलं नाही, ते केलं नाही, हे झालं नाही, ते झालं नाही, पोरांना पण तसं म्हणायचं, हे अभ्यास केला नाही, ते केलं नाही असं. त्यामुळं ते पण नाखुश राहायचं, मी पण नाखुश राहायचं. पण सरळ वास्तू केल्यामुळं मला कंपनीत कॉन्फिडन्सनी काम करून मी सगळ्यांशी व्यवस्थित राहू लागलो आणि घरी आता आलो की सगळेजण हसत मुखत खेळत राहतो. पोरांच्यात पण अभ्यासात प्रगती झाली आणि मिसेसची रिलेशन पण चांगलं झालं, ती पण एकदम म्हणजे खुश आहे, पोरं पण खुश आहे. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे श्री चंद्रशेखर गुरुजींना विनम्र अभिवादन करतो.